आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
तेज तुफान न्यूजने उदापूर येथील एका शेतकरी कुटुंबाला त्याच्या शेती करण्यापासून वंचित ठेवण्यात येते व त्यांना मारहाण करण्यात आली होती. तसेच शेतातील सोयाबीन चोरीस जातात, शेती पाण्याचे पाईप फोडले जातात, अशी या आशयाची बातमी परवेज मोमीन व सना मोमीन यांच्या आरोपावरून दिलेल्या मुलाखतीवरून प्रसारित केली होती. सदर बातमीमध्ये जाणून बुजून कुणाची बदनामी करण्याचा हेतू तेज तुफान न्यूज चॅनलचा नव्हता. सदर बातमी ही शहानिशा करून प्रसारित करण्यात आली होती. सना मोमीन यांना जी काही मारहाण झाली ती त्या तक्रारीची शहानिशा ओतूर पोलिसांनी केली. तसेच पुण्याचे तत्पर कार्यक्षम पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या आदेशान्वये ओतूर पोलिसांमध्ये सदर महिलेला झालेल्या मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर जो गुन्हा दाखल झाला तो गुन्हा विवेक ठोसर, राहणार उदापूर व इतर कुटुंबियातील तीन सदस्य तसेच इतर अनोळखी 4 ते 5 लोकांवर सदर गुन्हा ओतूर पोलिसांमध्ये दाखल करण्यात आलेला आहे. सदर दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये अमित ठोसर यांनी त्यांच्या या गुन्ह्याची काही संबंध नाही, तसेच ते स्वतः फक्त कार्यक्षम पोलीस पाटील आहेत, अशा प्रकारची माहिती दिली आहे. तसेच त्यांनी मीडियासमोर बाईट देण्यास सुद्धा नकार दिलाय. पोलीस पाटील या नात्याने मी त्रयस्थ म्हणून वागत आहे, मी शासकीय नोकर आहे, मी बाईट देऊ शकत नाही, असे त्यांनी बोलले आहेत. ओतूर पोलिसांमध्ये सदर गुन्हा न्यायप्रविष्ट असल्याने या गोष्टीवर बोलणं उचित ठरणार नाही, असे पोलीस पाटील अमित ठोसर यांनी सांगितलंय. परवेज मोमीन यांचे शेजारी असलेले विवेक ठोसर व इतर कुटुंबीय हे सुद्धा त्या ठिकाणी शेती करतात. ज्या दाखल झालेल्या गुन्ह्यासंदर्भात विवेक ठोसर यांच्याशी संपर्क केला असता प्रकरण हे न्यायप्रविष्ट असल्याने मी काही आत्ताच याबद्दल बोलणार नाही. आम्हाला न्यायदेवतेवर विश्वास आहे आणि जो निकाल 4 जानेवारीला लागेल तो आमच्याच बाजूने लागेल. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान news, Otur, Junnar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.